ललकारी ही घुमली आहे, घुमतो या आवाज महाराष्ट्राच्या वाघाचा.
आता कालच बोलणं झालं वैद्यभाऊशी की आपण एक सुंदर असा कार्यक्रम आयोजन करू, पण हा कार्यक्रम एवढा सुंदर होईल आणि एवढा सुंदर वैद्यभाऊंनी जो कार्यक्रम इथे आयोजित केला त्यासाठी प्रचंड टाळ्याच्या गजरांनी त्यांचं स्वागत पहिले झालं पाहिजे.
बंध बांधून शिवसेनेचा शपथ घेतली आज, अन्यायाने पेटून उठतो.
महिलांनी राजकारणाकडे इंटरेस्ट घेणं गरजेचं आहे. राजकारणामध्ये तुम्ही इंटरेस्ट नाही घेणार, पण राजकारण हा तुमच्यामध्ये, प्रत्येक व्यक्तीमध्ये, प्रत्येक महिलांमध्ये हा इंटरेस्ट घेतच आहे.
आज अन्यायाने पेटून उठतो सेनेचा युवा.
पण जसं मोतीलाल भाऊनी म्हटलं की जर आपला सिलेंडर जर का 1200 रुपयाचा आहे, तर जर तो सिलेंडर 700-800 रुपयापर्यंत मिळाला तर एका महिन्याला लागणारा जो 400 रुपयाचा वरचा खर्च आहे तो आपला कमी होतो. राशन आहे, त्यानंतर रोजगार हमी योजना देतो. रोजगार हमी योजनामध्ये आपण काय करतो की गावामध्ये कुठे खोलीकरण करायचं असेल, तलावाचं खोलीकरण करायचं असेल तर आपले गावकरी मंडळी तिथे जाऊन काम करतात आणि ते रोजी मिळतात, ती रोजगार हमी योजना. पण सरकारने अशी योजना आणली पाहिजे की जर का आपल्या शेतावर आपली ताई जर का कामावर जात असेल तर त्या शेतीवर काम करून तिथला एक ग्रामपंचायतचं जे ग्रामसेवक असते त्यांनी जर का सांगितलं की ही महिला किंवा हा पुरुष तिथे काम केलं, आपल्या शेतामध्ये काम केलं, तर त्याची रोजी तिथून आपल्याला मिळायला पाहिजे. तेव्हा कुठे शेती पण विकसित होईल आणि आपल्या सगळ्या रोजगारही मिळेल.
आहे घुमतो या आवाज.
तर म्हणून आमचा आता भगवा सप्ताह झाला, त्याचा समारोपही झालेला आहे, पण तरी आम्ही गावागावात जाऊन हा भगवा सप्ताह निमित्त आमच्या पक्षाचा हा मशाल हा सिम्बॉल आहे हे आम्ही गावागावात घराघरात पोहोचवतोय. त्याचाच एक भाग समजून आज इथे पक्षप्रवेशाच्या निमित्ताने आज आपण सर्व इथे उपस्थित झाला आणि हा फार असा सुंदर कार्यक्रम इथे पार पडला.